नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswad mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत aavala candy. हिवाळा सुरू आहे आणि छान आवळे यायला चालू झालेत मार्केटमध्ये आणि ह्या सीझनमध्ये आवळे जर बनवून ठेवले आपण तर व्यवस्थित कधी वर्षभर टिकतात. व्यवस्थित कडक उन्हात छान वाळवले तुम्हाला कधीही त्याला प्रवासामध्ये किंवा मुलं जर avala वगैरे खात नसतील तर अशा पद्धतीने जर avala आपण बनवून दिला तर बनवू शकतो. हा अर्धा किलो आवळ्याचा हा aavala candy बनवली आपण, तुम्ही बघू शकता खडखडीत वाळवून घेतलेली आहे आणि छान त्याला शुगर कोट केलेला आहे. तर आता ती कशी बनवायची त्याचा आपण बघूया. तर aavala candy बनवण्यासाठी बघा आपण हे आवळे घेतले, हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी, थोडेसे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवले तर व्यवस्थित स्वच्छ होतात ते, आणि स्वच्छ धुवून ह्याला पुसून घेतलेले आहेत. हे एक किलो आवळे आहेत, ह्यातले मी थोडे अर्धे जी aavala candy बनवणार आहे आणि अर्धा ह्याचा मोरावळा बनवणार आहे. तर एका टायमाला आपण ते फक्त शिजवून घेतोय व्यवस्थित, व्हिडिओ आपले वेगवेगळे असणार आहेत. तर आता हे काय करूया आपण उकडायला ठेवूया. तुम्ही जर ह्यालाच असे फोर्कनी ह्याच्यात होल मारून घे फोर्कनी ह्याच्यामध्ये जर होल मारून घेतले आणि तसेच कुकरमध्ये शिजवले ना साखरेबरोबर किंवा गुळाबरोबर तरीसुद्धा ह्याचा मोरावळा होणार आहे, पण आपण उकडून घेतोय ते बरे पडतं आपल्याला म्हणून. तर आता हे उकडून घेऊया. इथे बघा आपण भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये जाळी ठेवली, आपलं स्टीमर कोणताही घेतला तरी चालेल किंवा पातेल्यामध्ये जाळी ठेवलात तरी चालेल. तर ह्याच्यामध्ये आता आपण हे आवळे ठेवून देणार आहोत. सगळे आवळे आपल्याला हे स्टीम करायला ठेवून द्यायचे. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि छान ह्याला उकळून उकडून घेऊया व्यवस्थित. ह्याला अर्धा ते पाऊण तास उकडायला लागणारच आहे. तर आता आवळे आपले शिजलेले आहेत बघा, बघू शकता आपण फोक घालून सुद्धा बघू शकतो ह्याच्यामध्ये, तर सहज गेला, हे बघा सहज जातोय. आणि ह्याचे हे बघा हे पार्ट्स सगळे वेगळे वेगळे होतात, त्याच्यावरूनच कळतं की आपला avala शिजलाय. हे बघा आता आपण हे काढून घेऊया आधी. इथे बघू शकता हे अर्धा किलो जवळजवळ आवळे आहेत जे आपण शिजवून घेतले. अर्धा अर्धे आवळे आपण एक किलोमधले मोरावळ्यासाठी ठेवले. तर ह्याचे बघा असा भाग होतील चार व्यवस्थित अलगद निघतात ते. शक्यतो काय करायचं, ह्याची साल जर काढता आली तुम्हाला अशी आली तर बघा, नाही आली तरी ह्याचे बघा हे पाट मोकळे झालेत. हे बघा असं सहज त्याचे ना अशा पाकळ्या बाहेर पडतात. हे बघा आणि ह्याची बी बाहेर निघते. या पद्धतीने आधी आपण ह्या सगळ्या पाकळ्या काढून घेऊया. हे बघा असं काढून घेऊन मग तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही इथे सगळे आपले बिया वगैरे सगळं काढून झाले आणि एक आणि एक पाकळी आपण मोकळी केली. तर आपण इथे काय केलं आहे, अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. तर अर्धा किलोसाठी छोटं जर छोटे मोठे राहिले असेल तर बघा आत्ताच कमी केला तरी चालेल. तर अर्धा किलोसाठी आपल्याला जेवढ्याच तेवढी साखर आपल्याला घालायची. तर आता ह्याच्यात आपण साखर घालून घेऊया. तर ही साखर आहे ना त्या आधी पूर्ण मिक्स करून घेऊया आपण. हे आपल्याला एका पातेल्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून ही ठेवून द्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून घेते. इथे बघा आपण बरणी घेतले, त्या बरणीमध्ये आपण जे साखर आणि हे मिक्स केलं आहे ते आपण आता हे avala ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. जर आवळे टाकून नंतर परत त्याच्यामध्ये साखर जर टाकली असती वरतून तरीसुद्धा चाललं असतं. काचेची बरणी मी माझ्याकडे आत्ता नाही आहे, मी घेतलेली नाही. जर आपल्याला हे साठवणीला करायचं असेल तर काचेची बरणी वापरायची, पण हे आपल्याला दोन चार दिवस ठेवायचं आहे नुसतं, म्हणून मी प्लास्टिक बरणी यूज करते. त्यासाठी आपण टाकून घेऊया, मग तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता आपण हे बरणीमध्ये असं भरलेलं आहे. ह्याला झाकण लावून व्यवस्थित आणि हे तीन चार दिवस आपल्याला ठेवायचं आहे. एक दिवसातसुद्धा जर साखर मेल्ट झाली तुमची तर चांगलंच आहे. आपल्याला हे वाळत घालायचं आहे त्याच्यानंतर, पण साखर विरघळेपर्यंत आपल्याला ठेवायचं. मग साखर विरघळायला तुम्हाला एक दिवस लागेल, दोन दिवस लागेल, तीन दिवस लागेल, जसं असेल तसं तुम्हाला मी सांगेनच किती दिवसात साखर विरघळली. तर असं आपण हे ठेवून देऊया.
तर हे बघा आपण जे avala कँडीसाठी हे सिरप शुगरमध्ये टाकून ठेवलेलं होतं, साखर विरघळली. मळब असल्यामुळे मी दोन दिवस लेट करते, साखर कधीच विरघळले. त्याच्या गाळल्यानंतर हे असं सिरप निघतं. ह्याच्यापासून आपण हे गाळून ठेवून आपण बाटलीमध्ये भरून ठेवू शकतो. वर्षभर आपण हे सिरप वापरू शकतो. हे असं सिरप बनतं, यानं सरबत बनवू शकतो आपण, म्हणजे वेस्ट काहीच जात नाही. आणि हे गाळून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, एक ताट घेतलं, ह्याच्यावर कापड घातला तरी चालू शकतं, किंवा हे असं आपल्याला एक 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 लावत जायचं. असंच वेडेवाकडे लावलात तरी चालेल, पण आपण लावायला वेळ नसेल तर असं साधारण टाकू शकतो. हे चांगले कडकडीत उन्हामध्ये आपल्याला दोन चार दिवस वाळवून घ्यायचे. हे वाळले नाहीत तर मग ते त्याला बुरशी येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे पूर्ण वाळवून घ्यायचे.
आता हे आपण आवळे चार दिवस कडकडीत उन्हामध्ये खडखडीत वाळवून वाळवून घेणार आहे. ते वाळल्यानंतर काय करायचं ते आपण नंतर बघूया.
दोन तीन दिवस वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा खडखडीत आवाज येत असेल तुम्हाला, खडखडीत उन्हामध्ये ह्याला छान वाळवून घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये काय करायचं आता, पिठी साखर घ्यायची आहे बघा, एक चमचा किंवा जितकं तुम्हाला गोड हवं असेल तितकं. ऑलरेडी ते पाकामध्येच आपण हे केले होते, तर असं एक दोन चमचे घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, की त्याच्यावरती ती साखर बसते व्यवस्थित. हे उन्हातनं मी काढून आणलेत लगेच आणि त्याला साखर लावते. हे बघा चांगली त्याच्यावर साखर बसते व्यवस्थित, तुम्हाला दिसतच असेल, व्यवस्थित कोट झालेला आहे. आता एक छान बरणी अशी घ्यायची तुम्ही, आणि शक्यतो काचेची बरणी घ्यायची नेहमी. बरणी घेतली आपण, त्याच्यामध्ये हे avala आपण टाकूया. तर बघा अशी बरणी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये आपला हा वाळवलेला जो काय आपण आता साखर वगैरे घातले तो avala आपण ह्याच्यात काढून घेऊया. अर्धा किलो ह्याचा आवळ्याचा तुम्ही बघू शकता किती बनले, म्हणजे तुम्हाला किती क्वांटिटी avala घ्यावा लागेल तुमच्या ह्याच्यानुसार, की किती तुम्हाला avala हवा आहे बनवून, त्यानुसार तुम्ही हे करू शकता. एवढाच बनतो आपल्याला, अर्धा किलो एक किलो असं ऐकल्यावर वाटतं की खूप आवळे बनतील, पण तसं काही नाही आहे, एवढेच बनतात. पूर्ण माझी ही छोटी बरणी बघा एवढीच भरली, पाहू शकता. ह्याच्यामध्ये काय करू शकतो आपण या आवळ्यांमध्ये, आलं जरी किसून टाकलं तुम्ही जेव्हा वाळायला घालता, माझी बहीण आलं घालते पण आम्हाला तसंच हवं होतं मी म्हणून तसं घेतलं. आलं घातल्यावर सुद्धा छान लागतं, किंवा वेगवेगळे फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप प्रकारे फ्लेवरसुद्धा येतात करायला. तिखट वगैरे पण घालू शकतो आपण, काळी मिरीची पावडर घालू शकतो, असं वेगवेगळ्या प्रकारे सुद्धा आपल्याला ही aavala candy बनवता येते. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून कळवा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन, तोपर्यंत नमस्कार.